तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा <coughs> ना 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 गट इथं समजूत काढण्यात होईल नाही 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 गल्लत होती मोहोल तालुक्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये गटबाजी नाहीये जो घडला मत टाकतो तो त्या तालुक्यातला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे त्यामुळे तशी कुठलीही गल्लत करू नका मेहरबान करून माझ्या तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये गटबाजी नाही राष्ट्रवादीमध्ये तुमच्या डोक्यातनं ते काढा मेहरबान करून मीडियावाल्यांनी कोणीतरी एखाद्यानं आपल्या कॅमेरा पुढं यावं म्हणून करता काय म्हणत असेल तर ते गहू नये परंतु इथं गटबाजी नसल्यामुळेच तीन आमदार या तालुक्यातील मतदारांनी राष्ट्रवादीचे अपरिचद दिलेले आहेत निवडून आणि आघाडीचा धर्मसुद्धा या तालुक्यातील मतदारांनी गेली तीन चार निवडणुका पाळलेल्या आहे तसाच याही वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोहोळ तालुक्यातील कार्यकर्ता आणि मतदार हे रामभाऊ सातपुतेना प्रचंड मताधिक्य देऊन तो पाळणार आहे सात तारखेला दिसणार आहे खूप काही लांब नाही आहे आम्ही इथं असणार आहे तुम्ही इथं असणार आहे आपल्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं होतं की मालकाचा आदेश आल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही हे त्यांची एक भावना असती परंतु आज मी त्यांना सांगितलेलं आहे आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना माहितीच आहे की आम्ही आघाडीचा धर्म तंतोतंत पाळणारी माणसं आहोत आम्ही सत्तेपेक्षा संपत्तीपेक्षा विचाराला विचाराला मानणारी माणसं आहोत आणि दिलेला शब्द पाळणं ही या मोहोळ तालुक्याचा ता लौकिक आहे आणि तो लौकिक आम्ही कधीही बाद होऊ देणार नाही मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर थोडी नाराजी व्यक्त पाठबळ मिळालं होतं अहो प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असतो तो इथं मराठा समाज असो किंवा आदर समाज असतो त्यांना त्यांच्या समाजाचा अभिमान असतो आपल्या समाजाला माग आपल्या समाजाला काहीतरी मिळावं म्हणून ते प्रयत्न करत असतात ते काही गैर नाहीये परंतु हा तालुका पुरोगामी विचाराचा आहे त्यामुळे इथं आरक्षणाचा कुठलाही मुद्दा आणला तर इथला कार्यकर्ता मतदार हा बाबुरा अण्णांच्या विचारात तयार झाला असल्यामुळं त्याचा कुठलाही परिणाम हा या ठिकाणी आरक्षणाचा मोहोळ तालुक्यातील मतदारामध्ये कार्यकर्त्यामध्ये होणार नाही कांदा निर्यात बंदी इथेनॉल उत्पादनावर लागलेले निर्बंध या अनेक प्रश्नांमुळे शेतकऱ्यांमध्ये थोडी नाराजी व्यक्त होत होती ही नाराजी दूर करण्यात या प्रचार काळाला असं वाटतं असं आहे की देश चालवताना एखादी दुसरी गोष्ट मागे पुढं होती याचा अर्थ शेतकऱ्यांना फार फासालाच लावायला लागलं सरकार असं नाही आहे या तालुक्यात मग आम्ही सांगायचं विसरून गेलो बोलण्याच्या बघा परंतु जी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आहे की जी सोलापूर जिल्ह्याला वरदाई ठरणारी आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याला वरदाई ठरणारी आहे सांगलीला वरदायी ठरणार आहे ती योजना मार्गी लावण्याचं काम या सरकारनं आणि प्रामुख्यानं अजितदादानी आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी केलेले आहेत ह्याच्यावरून लक्षात येतं की लोक शेतकऱ्यासाठी काय करत आहेत शेतकऱ्याच्या घरात मुलं आहेत फार सुषित सगळ्याच्या घरात मुलं आहेत रोज वाचतात पेपर सगळे करतात त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्यांच्या मनामध्ये या सरकारबद्दल किंवा अजित पवारने देवेंद्र फडणवीसबद्दल किंवा शिंदेसाहेबाबद्दल कुठलाही नाराजी नाही आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा समावेश झालेला आहे भाजपही आता आपला मित्र पक्ष झालेला आहे या तालुक्यातील भाजपच्याच काही नेते मंडळींनी ने तुम्हाला प्रत्येक निवडणुकीत विरोध करो असा एक निर्धार व्यक्त केलेला होता तर तो आता भाजपचे वरिष्ठ त्यांना कुठेतरी दटावतील असं वाटतं का मी आघाडीचा धर्म पाळणारा माणूस आहे आणि आमच्या आमच्या तालुक्यातले प्रश्न सोडवायला किंवा आमच्या आमच्या तालुक्यातले मतभेद मिटवायला आम्ही समर्थ आहे ना त्यामुळं कशाला अडचणीत वरिष्ठ नेत्यांना एवढ्या छोट्या कारणासाठी आणायचं हे फार मामुली कारण आहे त्यामुळे ह्या कारणाला फारसा आम्ही महत्त्व देत नाही